राज्यसेवेचा स्कोअर कुठेतरी बॉर्डरला आहे असं वाटतंय, Combine वर शिफ्ट करायचंय, पण Combine मध्ये मॅथ रिझनिंगची भीती वाटते, सायन्सला मार्क पडत नाहीत, 60 मिनिटात 100 प्रश्न कसे मॅनेज करायचे, पाठीमागचं अपयशाचं भूत मानगटावरून खाली उतरत नाही. या अनुषंगानं संयुक्त पूर्व परीक्षेची तयारी करण्यासाठी आपण घेऊन आलो आहोत sankalp batch, जिथे तुम्ही कमी तिथे आम्ही. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. आणि संयुक्त पूर्व परीक्षेसाठी शेवटच्या 30 दिवसांसाठी आपण एक मेंटरिंगची बॅच घेऊन येतोय, sankalp batch, संयुक्त पूर्व परीक्षा 2024च्या मेंटरिंगसाठी. आणि यासाठी प्रमुख मार्गदर्शन आपल्याला जे लाभणार आहे ते आहेत Vishal Shitole सर, ज्यांना मागच्या वर्षी संयुक्त पूर्व 2023 मध्ये 68 मार्क प्रिलिम्सला होते आणि त्यांचं Excise सब इन्स्पेक्टर या पदावर निवड झाली होती. त्यासोबतच त्यांना राज्यसेवा 2023 मध्ये रँक 20 मिळालेला आहे. या अनुषंगाने तयारी करत असताना बऱ्याचशा अडचणी विद्यार्थ्यांना येतात आणि त्यांना एक पर्सनल काहीतरी गायडन्स पाहिजे असतं, पर्सनल मेंटरिंग पाहिजे असते. बऱ्याच वेळेला मलाही फोन करतात, पण जी काही कामाची धावपळ आहे म्हणा किंवा बिझी शेड्यूलमुळे मला प्रत्येकाकडे वैयक्तिकरित्या लक्ष देता येत नाही. आणि वैयक्तिकरित्या लक्ष देण्यासाठी तुमच्याकडून एक 30 दिवसाची चांगली Strategy बनवून प्लॅन करून घेण्यासाठी, तुमच्या 30 दिवसामध्ये टार्गेटेड फोकस्ड 60 मिनिटात 100 प्रश्न सोडवण्याचा एक प्लॅन करून घेण्यासाठी, एक Strategy बनवण्यासाठी, तुमचा एक टेम्परामेंट तयार करण्यासाठी आपण घेऊन आलो sankalp batch. त्याची टॅगलाईन आहे, जिथे तुम्ही कमी तिथे आम्ही. म्हणजे अर्थातच ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण येते त्या त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी Vishal Shitole सर म्हणा किंवा मी त्या ठिकाणी असणार आहे. या बॅचच्या वैशिष्ट्य सांगायचे झाले तर या बॅचमध्ये <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं, जे लोक जॉब करतायत, ज्यांना ऑलरेडी काही ना काहीतरी कुठेतरी काम करतायत, त्यांच्याकडे ऑलरेडी कमी वेळ असतो. या कमी वेळेमध्ये मॅक्झिमम आउटपुट कसं काढायचं, फोकस कुठे करायचा, टार्गेट कुठे करायचं, कुठल्या गोष्टी करायच्या नाही, या सगळ्यांचं मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. 1 to 1 mentoring या ठिकाणी असेल. Vishal Shitole सर तुम्हाला वैयक्तिक फोनवर, व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून किंवा एक कंटिन्युअस सेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील. पर्सनलाइज स्टडी प्लॅन देईल. काही जणांना जिओग्राफी जमत नाही, काहींना सायन्स जमत नाही, काहींना मॅथ रिझनिंग जमत नाही, मॅथ रिझनिंगमध्ये काहींना Logical Reasoning जमत नाही, काहींना गोळाबेरीज ॲप्टिट्यूड जमत नाही. या सगळ्या विषयाची तयारी कशी करायची, त्यात काय Strategy वापरायची, 60 मिनिटात 100 प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे, याचं एक तुम्हाला शेड्यूल आणि प्लॅन वैयक्तिकरित्या इंडिव्हिज्युअल कस्टमाइज पर्सनल त्या ठिकाणी दिला जाईल. त्याचबरोबर डेली फॉलोअप्स तुमचे घेतले जातील. विशाल सर जसं मेन्सच्या बॅचमध्ये डेली टार्गेट देऊन ते करून घेत आहेत, तसे टार्गेट तुम्हाला दिले जातील. ते टार्गेट तुम्हाला वेळेमध्ये पूर्ण करावे लागतील. डाऊट क्लिअरिंग सेशन्स त्या ठिकाणी विशाल सरांचे नेहमीच असतात. आजच तुम्ही बघितलं असेल, मेन्सच्या बाबतीमध्ये त्यांनी एक सेशन घेतलाय, मागच्या काही दिवसात काय काय झालं, काय काय नाही झालं. तसंच Combine मध्ये जवळपास वीकली वन्स एक व्हिडिओ कॉल, व्हिडिओ सेशनच्या द्वारे ते टेस्ट करतील की तुमचं काय झालंय काय नाही. मायक्रोनोट Strategy सांगतील की शेवटच्या 8 दिवसामध्ये कसं रिवाइज करायचं, कुठल्या गोष्टींवर फोकस करायचं. मेमरी बुस्टिंग ट्रिक्स जसं न्यूमॅनिक्स वगैरे जे आहेत की एखादी गोष्ट अवघड आहे ती लक्षात कशी ठेवायची, त्या ठिकाणी कन्फ्युजन कसं दूर करायचं, आणि बघा, आपलीच बॅच sankalpची किंवा मेंटरिंग का जॉईन कराय यासाठी 2-3 गोष्टी. विशाल सर स्वतः मागच्या वेळेस त्यांनी प्रिलिमच्या मार्कामध्ये इम्प्रुव्हमेंट केली, मेन्सच्या मार्कामध्ये इम्प्रुव्हमेंट केली आणि नुसतंच Combineला नाही तर राज्यसेवेला पण त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे वेल प्रूव्ड Strategy त्यांच्याकडे आहे. वैयक्तिकदृष्ट्या मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि वैयक्तिकदृष्ट्याच मिळणार आहे. मार्केटमध्ये मेंटरिंगच्या नावाखाली लेक्चर्स घेतले जातात, आपल्याकडे तशी पद्धत नाहीये. जिथं असेल आवश्यक तिथंच एखाद दुसरं लेक्चर आपण घेतो, अदरवाईज जो काय मेन फोकस आहे तो आहे आपला मेंटरिंगचा. आणि बऱ्याच वेळेला जॉब करत असताना आपल्याला त्या ठिकाणी अडचण येते, आपल्याला वेळेत सगळ्या गोष्टी करता येत नाहीत, तर एक प्रॉपर Strategy कशी बनवून द्यायची याच्यावर पण तिथे काम केलं जाणार आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या MPSC Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवरचे म्हणजे P2P batch असेल किंवा right logical approach subject wise batch असेल, ह्या बॅच घ्यायच्यात पण आर्थिक अडचण येते, त्यांच्यासाठी आपण 2000 फीस जी पहिल्या 10 विद्यार्थ्यांसाठी ठेवली आहे त्याच फीसमध्ये आपण त्यांना आपल्या वेगळ्या बॅचेसवर 75% सूट देतोय. त्याचा कोड पण मी चॅनलवर टाकलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त अजून दुसऱ्या काय काय गोष्टी आपण नेहमी ॲड ऑन म्हणून एक ठिकाणी देत असतो, त्या सगळ्या तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. बाकी बॅच बद्दलचे डिटेल्स मी चॅनलवर आपल्या MPSC Exam Mantra किंवा पूर्वीचं Mpsc Made Simple चॅनलवर शेअर केलं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे आणि कमेंटमध्ये पण लिंक आहे. काही अडचण असेल तर तुम्ही मला बिंदास फोन करू शकता. 2500 रुपये फीस आहे, पण पहिल्या 10 ऍडमिशनसाठी आपण 2000 फीस ठेवलेली आहे आणि टोटल ऍडमिशन फक्त 25च आहेत, जे फक्त 5-4 जानेवारीपर्यंत चालू राहतील, त्याच्यानंतर ऍडमिशन बंद होतील. तर या अनुषंगाने तुम्ही नक्कीच विचार करू शकता. sankalp batch, जिथे तुम्ही कमी तिथे आम्ही, right? Thank you very much and all the very best.